नमस्कार भावांनो बहिणींनो, आज आपण चाललो आहे कुरगावला. तर कुरगावला तसं काही काम नाही, पण आपण आज ज्या ठिकाणी आलो तिकडे आंब्याच्या वाडीमध्ये आपल्याला घरी आंबे खाण्याला नेण्यासाठी. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, आमच्या कंपनी सदस्य आहे, त्यांच्याबरोबर आलो आहे आपण. ज्यांच्या बगीच्यात आलो ना ते हे काका, या काकांचा मोठा फार्म हाऊस आहे तिथं. त्या फार्म हाऊसवर काकाने सर्व प्रकार झाडे लावलेले, जांभळाचे, पेरूचे, आंब्याचे. मग त्या ठिकाणी गेल्यानंतर मग काकांचं काम चालू होतं जांभळं काढायचं. काका म्हणले तुम्हाला पण जांभळं घ्या खायला. मग आम्ही पण जांभळं घेतली थोडीफार. तुम्ही बघू शकता मित्रांनो, हलक्या हाती तुम्ही हाताने तोडू शकता, इतक्या खालीपर्यंत जांभळं लागलेले झाडाला. मग आम्ही पण जांभळांचा मस्त थोडा आनंद घेतला. त्यानंतर थोडे पिशवीमध्ये पण घेतले घरच्यांसाठी. आणि काकांचं पण काम चालू होतं काढायचं. खालचे खालचे मी हाताने तोडून घेतले आणि काही वर पण होते, पण वर काय हात पुसत नव्हता. पण मग काका म्हणले आमच्याकडे एक जुगाड आहे. मग काय जुगाड आहे, काकाने एक बॉटल होती, ती एक बॉटल आहे ना काठीला अशी अटॅच केलेली होती आणि त्या का बॉटलमध्ये व्ही आकाराचा कट मारलेला होता. म्हणजे उंचावर जांभळं असले झाडावर, जांभळं झाड असं आहे ना नाजूक असतं म्हणजे, कारण कधी पण तुटू शकतो, त्यामुळं खालनं तोडा लागतात. मग त्या बॉटलमध्ये जांभळं अटकली का बरोबर हेच काम आता मग जांभळं ऑटो ॲटोमॅटिक त्या बॉटलमध्ये जमा होतात आणि खाली आलं का असे बरोबर उलटी करायचे, हातात गोळा करून घ्यायचे. सोपं आहे ना. काकांच्या फार्म हाऊसवर आहे ना सगळ्या प्राणी आहे. काकांच्या फार्म फार्म हाऊसवर पोपट पण पाळलेले. तर काकांनी आम्हाला या पोपटांची कहाणी सांगितली. ते मागच्या एक वर्षापूर्वी ना वादळामध्ये एक ताडाचं झाड पडलं होतं. त्या ताडा झाडामध्ये ना छोटी पो पोपटाची पिल्लं होती. ते कामगाराच्या मुलीला सापडली होती. मग तिने तिला कापसाने असं अन्न अन्न भरून त्यांना मोठं केलेलं आहे. आणि काकांना पण छंद आहे. काकांक चार पाच कुत्री पण, गाई पण. आम्ही गेलो तेव्हा थोडासा पाऊस पण झाला होता आणि त्यांच्या कामगारांचं पण काम चालू होतं. आणि त्यांच्या ऑलरेडी बगीच्यामध्ये ना आंबे तोडायचं काम चाललं होतं आणि त्यांना तशी भरपूर ऑर्डर असते आणि ते अख्ख्या बोईसरमध्ये आंबे पुरवतात. मग आम्ही काकांना फोन करून गेलो, पण आमचे काय आंबे तोडले होते काकांनी. काका म्हणले थांबा, आमचे त्या कामगारांचे आंबे तोडून झाले का मग तुम्हाला जे लागतं हापूस केशर आपण तोडून देऊ. मग मी सहज थोडं चालत चालत पुढे गेलो, पण वावरामध्ये खूप चिखल होता, कारण पाऊस झाल्यामुळे मग चप्पलला खूप माती लागली होती. मी काही पुढे गेलो नाही. तुम्ही हा आंबा बघू शकता, हा केशर आंबा आहे. त्यांचं थोडंच काम चाललं होतं. मग काय गेलो पूर्ण आंब बगीचा फिरून बघितला. मग त्यांचं तिकडचं काम झालं सगळे, ते कामगार कॅरेट बेड उचलून आणले. आणि मग काका म्हणले थांबा आता सगळे आले काम करतं मग तुम्हाला पण तोडू.
शिवाय मातीच्या खाली ना पायात चप्पल घालता येत नाही, चप्पल
मग मी पण गेलो त्यांच्या बघायला, कारण कशी काय तोडते काय.
आम्हाला तोडलेले अजून पण काढायचे.
आता हे त्यांचं आहे ना हापूस तोडायचं काम चालू आहे. मग त्यांच्या या आजीने मला सांगितलं अशी एक ना याला काय, मी पण आजीला विचारलं, म्हणलं आजी याला काय म्हणते?
आंबे काढायचे चालू आहे सिस्टम. जाळं असतं त्याला, पिशवी बांधलेली असते त्याला, चाकू लावले असते आंबा ओढून घ्यायचा डायरेक्ट.
आजी याला म्हणले झालं म्हणते. म्हणले काय सिस्टम असते, अशी ताराची रिंग असते, त्याला दोन चाकू लावलेला असतं आणि खाली पिशवी असते. त्या चाकूमध्ये बरोबर आंब्याचा देठ अटकला काय ओढून घ्यायचा, आंबा खाली पडत नाही आणि डॅमेज होत नाही. अशा प्रकारे ते पूर्ण आंब्याची अशी छाटणी करताय. आणि मग काय आजीचं चालत काम झाल्याने का आंबे काढायचं काम. मी पण मग त्या कामगारांक हा आंबे घ्यायला मदत केली, कारण पाऊस झाला होता आणि टाईम खूप झाला होता. म्हणलं थांबा मी पण मदत करतो. पण मग मी पण त्यांना थोडाफार मदत केली, कारण ते वरून फेकायचे, मी कॅच घ्यायचो खाली, मग कॅटमध्ये ठेवायचो. फायनली आपले आंबे पण घेऊन झाले आणि वजन पण करून झालं, कारण आमचे मित्र आहे त्यांना ऐंशी किलो लागत होते हापूस आंबे आणि मला वीस पंचवीस किलो लागत होते. मग काका म्हणले तुम्ही एवढं कसं काय काय नेणार भाऊ? पण म्हणले मी पण चाललो आहे बोईसरला आंबे द्यायला आणि भाजीपाला द्यायला. मग चला म्हणले तुम्हाला तुमच्या अरविंद पार्कच्या गेट पण सोडतो. म्हणलं चालेल. मग काय आम्ही का सगळे आंबे काकांच्या गाडीमध्ये टाकून दिले. आम्ही रे आलो मधल्या रोडने घरी मग गेटवर. मग काकांच्या आम्ही गेटवर वाटत पाहत होतो, कारण मग म्हणलं ते तर काका आले पण काकाने आम्हाला गोण्या उतरून दिले. काकाने आम्हाला आंब्याबरोबर भेंड्या पण दिल्या, जांभळं पण दिले, आंबे पिकवण्यासाठी गवताची पण सोय करून दिलेली. मग आम्ही सगळं ते गाडीला पॅक बांधलं. मित्राच्या पण साठ सत्तर ऐंशी किलो हापूस होते सर्व, त्यांचे पण सर्व आंबे व्यवस्थित गाडीत ठेवून घेतले, पॅक केलं, निघालो घरी. मित्रांनो, तुम्हाला माझा ब्लॉग आवडल्यास लाईक फॉलो नक्की करा. बोला नारायण नारायण. धन्यवाद.